कुणाची दिशाभूल जे करतायत, अफवा पसरवत, त्यांच्यावर विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही. त्यांचा लाडका भाऊ इथं बसलेला आहे, काळजी करण्याचं कारण
लाडकी बहिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सगळी माहिती दिलेली आहे. फॉर्म कसे भरतात, eKYC कसे करतात, सगळी डिटेल दिलेली आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. सगळ्यात शेवटी eKYCचा फॉर्म कसे भरतात याची माहिती दिलेली आहे.
तसं होईल, परंतु eKYC मुळे हे आधार कार्ड लिंक होईल आणि आपल्याला ही पद्धत जी आणखी सोपी होईल, सुलभ होईल आणि त्यांना पैसे मिळतात ते सुलभतेने त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील, पारदर्शकता त्याच्यामध्ये येईल. आणि त्याचबरोबर ज्या योजना, इतर योजना ज्या आहेत लाडक्या बहिणींसाठी, त्या योजनांची देखील माहिती त्यांना मिळेल. आणि त्यामुळे eKYC मुळे कुठलाही संभ्रम मनामध्ये कोणी ठेवू नये. eKYC मुळे आणखी सुलभता, आणखी पारदर्शकता आणि सुटसुटीतपणा येईल आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये वेळेवर जमा होतील. आणि पुन्हा एकदा मी सांगतो, विरोधकांच्या अफवांवर कुणीही विश्वास ठेवू नये. जेव्हा आम्ही सुरू केलं योजना, त्याही वेळेस विरोधकांनी याचा खूप अपप्रचार केला, परंतु लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही हे मी पुन्हा एकदा सांगतो. कुणाची दिशाभूल जे करतायत, अफवा पसरवत, त्यांच्यावर विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही. त्यांचा लाडका भाऊ इथं बसलेला आहे, काळजी करण्याचं कारण.
लाडका भाऊचा व्हिडिओ पाहिला ना, तर चला पुढे आता सगळी सविस्तर माहिती आणि फॉर्म कसे भरतात ते या व्हिडिओ मध्ये सगळी डिटेल सांगितलं आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडकी बहीण योजना 2025 गावानुसार eKYC यादी, लाभार्थ्यांच्या संपूर्ण लिस्ट. लाडकी बहीण ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे. या योजनेत महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत दिली जाते. पण हा फायदा मिळवण्यासाठी प्रत्येक महिलेने eKYC म्हणजेच इलेक्ट्रॉनिक ओळख पडताळणी करणे गरजेचे आहे. eKYC म्हणजे आधार कार्ड आणि मोबाईल नंबरच्या मदतीने तुमची ओळख तपासली जाते. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतात. सरकारनं आता गावनिहाय eKYC केलेल्या लाभार्थ्यांची यादी जाहीर केली आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं नाव सहज तपासू शकता. eKYC करण्यासाठी काही कागदपत्रे लागतात. त्यात आधार कार्ड, मोबाईल नंबर लिंक असावा, बँक पासबुक किंवा खाते क्रमांक, मोबाईल नंबर आणि गरज असेल तर तुमचा एक फोटो.
eKYC दोन प्रकारे करता येते. पहिली पद्धत ऑनलाईन आहे. त्यासाठी तुम्ही ladkibahinmaharashtra.go.in या संकेतस्थळावर जा. तिथं eKYC हा पर्याय निवडा. मग आधार क्रमांक टाका. आधारशी लिंक असलेल्या मोबाईलवर OTP येईल. तो टाकल्यानंतर तुमची माहिती स्क्रीनवर दिसेल. माहिती बरोबर असेल तर सबमिट करा. मग तुम्हाला eKYC यशस्वी झाल्याचा संदेश येईल. दुसरी पद्धत ऑफलाईन आहे. ऑनलाईन प्रक्रिया न जमल्यास तुम्ही जवळच्या सेवा केंद्रात किंवा महा ई सेवा केंद्रात जाऊ शकता. तिथं ऑपरेटर तुमचा आधार क्रमांक घेईल आणि तुमचा अंगठ्याचा ठसा घेऊन पडताळणी करेल. यानंतर तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण होते. जर एखाद्या महिलेनं eKYC केली नाही तर तिला या योजनेचा पैसे मिळणार नाहीत. म्हणून सरकारनं स्पष्ट सांगितलं आहे की फक्त eKYC पूर्ण केल्यानाच योजनेचा लाभ दिला जाईल. काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. तुमचा मोबाईल नंबर आधारशी जोडलेला असावा. इंटरनेट व्यवस्थित चालत असावं. माहिती भरताना नाव आणि जन्मतारीख आधारशी जुळायला हवी. शंका असेल तर ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका किंवा सेवा केंद्रातील ऑपरेटरकडून मदत घ्या. सरकारनं इशारा दिला आहे की eKYC करताना बनावट वेबसाईटपासून सावधान राहा. नेहमी फक्त अधिकृत सरकारी वेबसाईटवरच प्रक्रिया करा. अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. eKYC प्रक्रिया खूप सोपी आहे आणि मोबाईलवरूनही करता येते. जर अडचण आली तर जवळच्या CSC केंद्रात किंवा लोकसेवा केंद्रात जाऊन मदत घ्या. असं केल्यास तुम्हाला दर महिन्याला मिळणारी मदत थेट बँकेत जमा होईल आणि योजनेचा संपूर्ण फायदा घेता येईल. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.